अंबरनाथमधील बांधकाम व्यावसायिक विश्वनाथ पनवेलकर यांच्या कार्यालयाबाहेर सोमवारी दुपारी गोळीबार करण्यात आला होता. अंबरनाथमधील गुंड जितेंद्र पवार आणि त्याच्या साथीदाराने हा गोळीबार केल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झाल्यावर पोलिसांनी आधी दुचाकी चालक खालिद शेख याला वाशीमधून अटक केली होती. स्टेशनला नाश्ता करण्याच्या बहाण्याने जितेंद्र पवार याने त्याला दुचाकी चालवायला सांगून पनवेलकरांच्या कार्यालयावर गोळीबार केला होता. या घटनेनंतर आरोपी जितेंद्र पवार फरार झाला होता. मात्र त्याने फेसबुकच्या माध्यमातून पोलिसांना खुलं चॅलेंज केलं होतं. मला पकडून दाखवणाऱ्याला 1 लाख देईल अशा आशयाचे स्टेटस ठेवून आरोपीने पोलिसांना आव्हान दिलं होतं. सरतेशेवटी तांत्रिक तपासाच्या आधारे पोलिसांनी मंगळवारी मध्यरात्री त्याला लोणावळा परिसरातून अटक केली. या दोन्ही आरोपींना बुधवारी उल्हासनगर न्यायालयात हजर केलं जाणार आहे. दरम्यान हा गोळीबार नेमका कोणत्या कारणाने केला हे पोलीस तपासणीत समोर येईल. News update, Ambernath.